देशात लोकसभेचा रणसंग्राम सुरू आहे. महाराष्ट्रातही राजकीय पक्षांचा तुफान प्रचार सुरू आहे. solapur त तिरंगी निवडणूक पाहायला मिळणार आहे. सोलापूरकरांच्या मनात नेमकं आहे तरी काय, जाणून घेऊयात solapur च्या मतदारांकडून.
नमस्कार, मी विलास आठवले. देशात ज्या प्रमुख लोकसभा लढती आहे त्याच्यामध्ये solapur चं नाव येतं आणि मी solapur मध्ये आहे. solapur मध्ये खूप काटेची टक्कर होणार आहे. सुशीलकुमार शिंदे, माजी केंद्रीय मंत्री प्रकाश आंबेडकर आणि भाजपचे उमेदवार स्वामीजी यांच्यामध्ये ही लढत होत आहे. आणि नेमकी काय ही लढत होणार आहे, काय मुद्दे आहेत, काय प्रश्न आहेत आणि solapur मध्ये हवा कोणाची आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. पाहणार आहात तुम्ही की solapur मध्ये हवा कोणाची आहे. आपल्या कार्यक्रमाचं नाव काय? काय नाव काय कार्यक्रमाचं?
हवा कुणाची? हवा बाळासाहेबांची,
चला, हवा कुणाची हा कार्यक्रम आहे. तर मला सांगा, हवा कुणाची आहे?
आंबेडकरांची, वंचित महाराजांची हवा, solapur ची हवा सिद्धेश्वर स्वामी महाराजांची.
ठीक आहे, म्हणजे प्रत्येकाला वाटतं त्यांची हवा आहे, पण ही solapur ची निवडणूक अत्यंत महत्वाची ठरणार आहे. Sushilkumar Shinde वर्सेस प्रकाश आंबेडकर वर्सेस भाजपचे उमेदवार.
solapur त मुद्देच मुद्दे आहेत. गेले 70 वर्षात काँग्रेसला संधी होती, काँग्रेसने विकास केले नाही, त्यामुळे 5 वर्षात भाजपला काँग्रेसने नाकारून भाजपला आणलेलं आहे. भाजपनं केलं काय? इथला त्यांना खासदार बदलावं लागलेला आहे, म्हणून खूप मुद्दे आहेत. अजून 70 वर्षात त्यांनी म्हणतात विकास केला, स्मार्ट सिटी केली, पण इथले मूलभूत प्रश्न, पाण्याचा प्रश्न 8 दिवसात पाणी येते. पहिला आम्ही पाण्याचा प्रश्न आणू. युवक solapur सोडून शिंदे साहेबांनी गाडी आणली म्हणतात इंटरसिटी लवकर जायला, solapur आतले लोक इथं राहून तिकडे पुण्यात जावं म्हणून गाडी आणलेले आहे. तर पुण्यात गेलेल्या लोकांना आम्ही रोजगार उपलब्ध करून देणार आहे, solapur त आणणार आहे. पाण्याचा प्रश्न आहे. अशा अनेक प्रश्न ज्यांनी कधी या काँग्रेसवाल्यांनी फक्त सत्तेसाठी वापर करून घेतला सोलापूरकरांचा, त्या सोलापूरकरांचे प्रश्न सोडवण्याचं भाग्य वंचित बहुजन आघाडीला लाभणार आहे.
ठीक आहे, म्हणजे कामं झाली नाही असं तुमचं म्हणणं आहे. चला, शिवसेनेचे आणि भाजपचे कार्यकर्ते आहेत, मला सांगा कामं झाली नाही म्हणतात आणि राज्य तुमच्या 5 वर्ष केंद्रात राज्यात
शिवसेना बीजेपी युती असताना 1995 सालीचे कामं झालेले आहेत हायवेचे, आणि आता सध्याचे बघा तुम्ही Hyderabad road, Akkalkot road, Vijapur road आणि पंढरपूर तुळजापूर रोड हे सगळं आपल्या शिवसेना बीजेपीच्या युतीच्या काळात आता सध्याचे पुढे होणारा जे काम आहे आणि आता येणारा बी जे उमेदवार आहे शिवसेना बीजेपी युतीचा माननीय उद्धवसाहेब ठाकरेच्या आदेशाने आणि 100% कामं झाली.
कामं झाली असं तुमचं म्हणणं आहे? 100%.
100% कामं झालीत साहेब.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मला सांगा, 100% कामं झाली आहेत. मला सांगा, काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांचा पराभव झाला होता, आता काय मुद्दे पुढे असणार आहेत आणि शहरातले काय प्रश्न सुटले नाही सुटले?
साहेब, या 5 वर्षात, मागच्या 5 वर्षात 2014 पासून आम्ही त्या खासदाराला बघितलं सुद्धा नाही, काळा आहे का गोरा आहे.
त्यांनी लोकसभेत जेव्हा त्यांना प्रश्न मांडायचं होतं तेव्हा ते झोपा काढत होते. शिंदे साहेबांनी सर्व मूलभूत सुविधा सोलापुरात आणून ठेवलेल्या आहे. पाणी, रस्ते, वीज, आज solapur लोड शेडिंग मुक्त झालंय सुशीलकुमार शिंदे साहेबांमुळे झालंय. आज हे जे रोज रस्ते बघताय ते केवळ सुशीलकुमार शिंदेमुळे झालेलं आहे. आम्ही तेच मुद्दे घेऊन, विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही लोकांसमोर जातोय. आणि महत्वाचा विषय म्हणजे आज आणि
मग नाही नाही मग मागच्या वेळेला पराभव का झाला होता?
पराभव आमचे, आम्ही कामं सांगण्याला आम्ही कमी पडलो, लोकांना सोशल मीडियाला आम्ही कमी पडलो, या बीजेपीच्या खोट्या आश्वासनाला आम्ही बळी पडलेलो आहे.
आपण एकीकडे बघताय कर्नाटकचा बोगस दाखला आणून भाजपचे उमेदवार इथं उभारलेले आहेत आणि 800 किलोमीटर येऊन उभारलेले अकोल्याच्या उमेदवार इथे येऊन उभारलेत. आम्हाला अकोला ना अकोला पाहिजे ना कर्नाटक पाहिजे, आम्हाला सोलापूरचा स्थानिक उमेदवार सुकुमार शिंदे साहेब पाहिजे.
स्थानिक, हा हा
सर्वप्रथम या दोघांच्याही पायाखालची जमीन सरकलेली आहे, कारण बाळासाहेबांनी ज्यावेळी या ठिकाणून उमेदवारी अर्ज भरला त्यावेळी जयसिद्धेश्वर महाराजांच्या पायाखालची जमीन सरकली शिंदेच्या, कारण या दोन्हीही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि सेनेवाल्यांनी त्यांच्याकडे बोलण्यासारखी कामे नाहीत. विकास कामाच्या नावाखाली हे जे बोलतायत की शिंदेनी पाणी आणलं, पाणी पाजलं, याची परतफेड 3 टर्म पाठवून केली तरी यांना अजून पाण्यातच पडले. आज इथला बेरोजगारी युवक हा मुंबई पुणे जातो, हैदराबाद जातो, त्यांचा प्रश्न सोडवला नाही. IT पार्कचं स्वप्न दाखवलं, स्मार्ट सिटीचं स्वप्न दाखवलं, यांनीही पूर्ण केलं नाही आणि या सेना भाजपवाल्यांनी.
आता वंचितवाल्यांनी बोललं की रोजगाराचा विषय, सोलापुरात सर्वात जास्त रोजगार आणण्याचं काम जर कोण केलं असेल तर सुशीलकुमार शिंदेने केलेलं आहे. NTPC, अनेक MIDC, अनेक रोजगाराची कामं जर कोण केलं असेल तर सुशीलकुमार शिंदेने केलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे. आता भाजपकडे जातो. मला सांगा, तुमचा खासदार आहे तो दिसलाच नाही, कामं असंच म्हणतात.
खासदारनी कामं नाही केली असेल तर चालेल, पण मोदी साहेबांनी जे योजना राबवल्या त्यामध्ये भरपूर कामं झालेले आहेत साहेब.
चालेल,
सोलापूरमध्ये साहेब जे स्मार्ट सिटी झाली त्यामध्ये एवढा सेल्फी पॉईंट झाला, रस्त्याची कामे झाले, ओव्हरब्रिजचे कामे झाले, काश्मीर ते कन्याकुमारीचे जे काम चालू आहे ते मोदी योजनेत झाले.
आज सोलापुरात जे काय स्मार्ट सिटी झालेलं आहे, रस्ते विकास महामंडळाचा कारणीभूत शिंदे साहेब आहेत. आज सोलापुरात सगळं काम मी बघतो सिटीतले, रस्त्याचे जे मेंटेनन्सला मी असतो solapur सिटीचं, जे काय शिंदे साहेबांनी मंजूर केलेले काम आहेत आज ते मी आटाळतो.
त्यांनी कामं केली, मग 5 वर्षात काय झालं सांगा?
शिंदे साहेबाचा,
5 वर्षात काम झालं की नाही?
शिंदे साहेबामुळे आज काम हे पूर्ण विकासात जे झालेलं काम आहे.
मला सगळ्यात पहिलं माझ्या मित्राला सांगायचं आहे, त्यांनी म्हणले अकोल्यावर 800 किलोमीटरवर उमेदवार आले. शिंदे साहेब, प्रणिती शिंदे सोलापुरात पेईंग गेस्ट आहे, पेईंग गेस्ट महिन्यातलं 2 दिवस येतात. त्यांनी कुठले लोकशाही इथले का स्थानिक उमेदवार आहेत का ते?
काल नरेंद्र मोदी असं म्हटले की कपडा उद्योग आहे, म्हणजे मँचेस्टर म्हणतो ना, तर ही टेक्स्टाईल इंडस्ट्री का गेली नाही तुमच्या काळामध्ये?
नरेंद्र मोदी जेव्हा नरेंद्र मोदी 2014ला सोलापुरात आले होते तेव्हा त्यांनी सांगितले होते टेक्सटाईल मधले कापड आम्ही सैनिकांना देऊ, पण नरेंद्र मोदींना एवढं माहित नाही 1.5 मीटरचा कपडा सुद्धा, 1.5 मीटरचा कपडा सुद्धा सोलापुरात नेलेला नाहीये. म्हणून मला यांच्या भाजपच्या उमेदवाराने, या भाजपच्या उमेदवाराने काम केलं नाही. भाजपच्या उमेदवाराने काम केलं नाही म्हणून यांचा उमेदवार बदलला गेलेला आहे.
तुम्ही कुठल्या पक्षाचे आहे?
मी शिवसेनेचा आहे. या solapur शहरासह महाराष्ट्रामध्ये, या solapur शहरासह महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये भगव्याचीच लाट आहे, भगव्याचीच हवा आहे. ज्या टायमाला लक्ष्मी विष्णू मिल solapur शहराचे काही सूत मिल आजचे सहकार मंत्री सुभाष बापू देशमुख घेण्याचा विचार केला होता.
नाही, पण मला हे सांगा, तुमच्या 5 वर्षामध्ये नाही, 5 वर्षात का केलं नाही?
ऐकून घ्यायची मानसिकता नाही, त्यांची मानसिकता नाही, ऐकून घ्यायची मानसिकता नाही, ही वस्तुस्थिती आहे. शिंदे साहेबांनी सुभाष देशमुखांना मिल चालवण्याला दिलं नाही.
solapur हे मँचेस्टर होतं, कपड्याचा एक मोठा शहर होतं, पण आता solapur ची अवस्था वाईट झाली आहे. मला ही दुरावस्था का झाली? मँचेस्टर होतं, पण आता जो उद्योग होता solapur चा, ना कपड्याचा राहिला ना आणखी कशाचा राहिला.
साहेब, इथं काय माहितीये का, आता ह्या ज्या 5 वर्षामध्ये 2014 ते 19 मध्ये एकही कंपनी आणली का ह्याने मला दाखवलं. आम्ही जे कंपनी आणल्या ते मालकांनी, एक मिनिट, ते मालकं निघून गेलेले आहेत. ते काय कुठल्या आमच्या प्रशासनामुळे किंवा आमच्या सरकारमुळे ते गेलेले नाही. आणि GST आत्ता आलेले आहे, ते मालकांनी इथलं सोडून गेलेलं आहे. त्यामुळे शिंदे साहेबाला जबाबदार नाही आहेत साहेब. इथं आता आम्ही
ठीक आहे, ठीक आहे. शिंदे साहेबाला म्हणजे शिंदे साहेब याला जबाबदार नाही आहेत, कोण जबाबदार आहे?
शिंदे साहेब जबाबदार आहे, इथले काँग्रेस राष्ट्रवादी जबाबदार आहे. तिथल्या मशन्या विकू विकू खाल्लेल्या आहेत, तिथल्या जागा विकास यांचा डाव होता म्हणून यांनी जमिनी बंद पाडलेल्या आहेत. आज त्यांचं ह्यांनी कारखाना बंद पाडलेला आहे. आणि ह्यांनी काय सांगायला लागले तो, ह्यांना प्रश्न तुम्ही काय विचारता, ह्यांनी सांगतायत काय 2014 70 वर्षाच्या अगोदरचं सांगा ना, का गिरणगाव म्हणून इथलं हे होतं, का बंद पडलं?
वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसचं झालंय. आता ही जी मँचेस्टर म्हणून ओळखलं जायचं, का उद्योग कमी का झाले?
उद्योग राष्ट्रवादी
आणि तुमच्या 5 वर्षात उद्योग आले की नाही सर?
आमच्या 5 वर्षात उद्योग आता बरे उद्योग आलेले आहेत. आता तुम्हाला माहिती सांगतो की उद्योग म्हणजे रोडचे काम आहेत, solapur चे स्मार्ट सिटी आहेत आणि ड्रेनेज लाईन आहेत, पाण्याच्या संदर्भात उजनीवरनं पाईपलाईन्स आहेत. आणि हे सगळं आता येत असताना सुशीलकुमार शिंदे साहेबांनी काम केले. काय केले शिंदे साहेबांनी? आणले NTPC.
तुम्ही काय काम केलं हे सांगा. 5 वर्ष तुम्ही 5 वर्षात काय काम केलं?
बघा, या solapur शहराचं जिल्ह्याचं महाराष्ट्रामध्ये चौथ्या क्रमांकावर होतं. गेली 50-60 वर्षे महाराष्ट्रामध्ये solapur जिल्ह्याचं नेतृत्व कोण करत होतं हे solapur शहरवासियांना माहिती आहे. परंतु solapur च्या मिलमध्ये युनियन कोणाचे आले? युनियन कामगार युनियन आले, सह्या करायचं काम करायचं नाही म्हणून शेवटी मालकांना पश्चाताप झाला, म्हणून मिल बंद पाडायला जबाबदार काँग्रेस सरकार.
मिल बंद पडायला काँग्रेस जबाबदार असं ते म्हणतात. अगदी थोडक्यात, ठीक आहे. आता यांना संधी, ठीक आहे, हे बोललेले आहेत तुम्ही.
बोला.
आता या वर्षी या 5 वर्षाचे GST वगैरे मोदींनी लागू केलेलं आहे, त्याच्यामुळे एवढे कारखाने सोलापुरात बंद पडलेले आहेत आणि ह्याच्या कारखाने बंद, एकही कारखाना आला नाही. आणि सुशीलकुमार शिंदे साहेबांनी आता जे जुनी एअरपोर्टची जमीन आहे, नवीन इकडचं काम चालू झालं, तिथं IT hub करण्याचं काम सुशीलकुमार शिंदे करतील. आणि काँग्रेस पक्षाने आपल्या मॅनिफेस्टोमध्ये म्हणलेलं आहे की काँग्रेस पक्षाचं सरकार आलं की 22 लाख सरकारी नोकरी काँग्रेस पक्ष भरणार आहे. विकासाबद्दल फक्त काँग्रेसच बोलतंय, दुसरे कोणीच विकासाबद्दल बोलत नाही.
ये solapur शहर के अंदर जो मोदी सरकार ने बहुत से वादे किए थे, वो एक भी वादा पूरा नहीं हुआ. और कांग्रेस के राज में जितने भी वादे थे वो पूरे हुए ले और काम भी हुए ले, लेकिन जो उद्योग काम थे, उद्योग का मसला था, मोदी सरकार 2 करोड़ नौकरियां देने की बात किए थे, एक भी नौकरी नहीं लगी, 30% भी नौकरी नहीं.
वादा निभाया नाही. आता नाही भाई, मला सांगा, मला नाही, मला सांगा, उमेदवार का बदलला सांगा.
हे बघा, सोलापूरचे माझे विद्यमान खासदार शरदजी बनसोडे हे काही प्रमाणात थोडं कमी जरी पडले असेल, शेवटी पक्षाने निर्णय घेतलाय, तो पक्षाने निर्णय स्वीकारला. आज महाराजाला उभा केल्यानंतर महाराजाला नाव ठेवते ती लोक, पण महाराजचा आशीर्वाद घ्यायला मात्र तुम्ही जाता.
ज्या महाराजांना आतापर्यंत सेवा करून घ्यायची माहिती आहे, ती जनतेची काय सेवा करणार? स्वतःला देव म्हणतात, त्यांनी तुळजापूर पंढरपूर सारख्या देवस्थानाला
हा मुद्दा महत्वाचा आहे, हा मुद्दा महत्वाचा. आता स्वतःला देव मानणारा माणूस, त्यांचं असं म्हणणं आहे, स्वतःला देव म्हणतो तो लोकांचं काय काम?
स्वतःला देव म्हणतेत म्हणजे आता सध्याला जे काँग्रेस राष्ट्रवादींनी कामं केले नाहीत, आपल्या सोलापुरात झोपडपट्टीचा भाग आहे, गरीब जनता आहे, मिल बंद पडलेले कामगार वर्ग आहे आणि जे सिद्धेश्वर महाराजाला उमेदवारांनी जे तिकीट दिले, कारण हे गोरगरिबाची सेवा करण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी आणि हे काम आपल्या शिवसेना आणि बीजेपी युतीची सरकारनं उद्धव साहेब यांनी आणि नरेंद्र मोदी साहेबांनी काम केलेलं आहे.
आणखी काय म्हणजे solapur लोकसभा मतदारसंघ विचार केल्यावर पाण्याचा प्रश्न तुम्ही सांगितला, रोजगार नाही आहे, आणखी काय मुद्दे आहेत की जे सोडू शकले नाही गेल्या 5 वर्षात आणि काँग्रेस सरकारने?
सर्वात मी पहिला भाजपला मी आणि काँग्रेसला पण सांगतो, तुम्ही जे असं भांडण करायला लागलो, तुम्ही इथंच बोलायला दिन आहे, जनतेला बोलायला दिन आहे. तुम्ही काँग्रेसच्या काळामध्ये तुम्ही RSSवर बंदी आले नाही, बाळासाहेबांना सांगितलेत. तुम्ही बघितलं साधारण एक चाकू पण भेटलं तर इथं अटक होती, तिच्यावर गुन्हे दाखल होतात. त्यांच्याकडे AK-40 rifle असून सुद्धा पण त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाही, काय नाही. त्याच्यामुळे काय सर सनातन धर्म.
भाजप शिवसेनेचे नगरसेवक छिंदम म्हणून ज्या छत्रपतींचा आशीर्वाद शिवाजी महाराजांची साथ म्हणून होते, त्याच मोदी सरकारच्या नेत्यांनी आणि शिवसेनेच्या नेत्यांनी म्हटलं की छत्रपतींच्या नावाने शिव्या दिले, अपशब्द केले, इतका घाणेरडा निषेध केले की आज मराठा समाज कधीही विसरणार नाही. मराठा समाज भाजप सेनेच्या बाजूने कधीच राहणार नाही.
चला.
समुद्र सुद्धा बांधलेले नाही त्या लोकांनी, समुद्रामध्ये शिवास मारत.
2014ला जे भाजपचे लोक चलो छत्रपती के आशीर्वाद लेके चलो असं बोलले होते, त्यांच्याच नगरसेवकांनी त्या शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरला होता.
भाजप भारतीय जनता पार्टी सरकार आत्ता आलंय, 5 वर्ष झाले. यांनी 60 वर्ष सत्तेवर होते, 60 वर्ष सत्तेवर होते, यांनी काय करू शकले नाही ते विचारत नाहीत. आज आम्ही सत्तेवर येऊन 5 वर्ष झाले, विकासाचे अनेक कामं झालेले आहेत, स्मारक सुद्धा होणार, मराठा समाजाला आरक्षण
हे तर म्हणतात काय विकास झाला नाही म्हणून, हे म्हणतात सोलापूरचा विकासच
विकास झालेला आहे. सोलापुरात तुम्ही कॅमेरा घेऊन जावा, सोलापूरच्या जनतेला माहित आहे काय विकास झालाय. हे लोक फक्त धूळफेक केले 60 वर्ष, सोलापूरच्या जनतेला माहित आहे.
तुमच्या सगळ्यांचे आभार आणि तुम्हाला शुभेच्छा. सोलापूरची लढाई ही खूप मोठी रंगतदार होणार आहे. प्रकाश आंबेडकर, सुशीलकुमार शिंदे आणि स्वामीची ही लढाई कोण जिंकणार आहे याची उत्सुकता संपूर्ण देशाला आहे, महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला आहे. मी कार्यक्रम इथे थांबवतो. आपण पाहत राहा TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.